आपण पाहू शकतो, भारत सरकार नेपाळच्या धर्तीवर जाऊन नेपाळनं जशी इंटरनेटची सुविधा कंट्रोलमध्ये आणली, तशीच सध्या आपले भारत सरकार करत आहे. जसं की फेसबुकचे व्हिडिओ स्टेटसला, व्हॉट्सअप स्टेटसला दीड मिनटाचे पडत होते, आता फक्त तीस सेकंदाचे पडत आहेत. तसेच फेसबुकचे व्हिडिओ फेसबुकच्या स्टोरीला एक मिनटाचे पडत होते व पूर्ण व्हिडिओ डाउनलोड होत होता आणि एक एक मिनिट करून पडत होता. तर आता सध्या फक्त पंधरा सेकंद पडत आहे. यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारला जनतेला बोलू द्यायचं नाही आहे आणि जी जनजागृती होत आहे ही होऊ द्यायची नाही. मी व्हिडिओ बनवतो फक्त आरोग्य, भ्रष्टाचार आणि शिक्षण या विषयावरच व्हिडिओ शक्यतो बनवतो. पण हे असं जर कंट्रोलमध्ये असेल तर कशी जनजागृती होईल? एक जनजागृती सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्याचा एक छोटासा प्रयत्न. जर सरकार जनजागृती होत न होऊ देत नसेल आणि भ्रष्ट नेत्याला कायम सत्तेत आणि देशासाठी जे संघर्ष करतात, माझा संघर्ष छोटा आहे पण माझ्यापेक्षा मोठाले जे आहेत ते त्यांना कायद्याचा धाक दाखवला जातो. जसं की आपण आंदोलनं पाहू शकतो कसे शासन दबाव आणून मोडीत काढत आहे. तसंच आज पूर्ण हुकुमशाहीच्या दिशेने शासन जात आहे. त्यामुळे मतदानाच्या वेळेस जे कायम सत्तेत आहेत जे कायम सत्तेत आहेत आणि त्यांना खरंच मत देऊ नये. जनतेचा विचार जो मांडतो, जनतेच्या कायम संपर्कात राहतो, अशाच व्यक्तीला आपण मतदान करणे गरजेचे आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी तर झाली, पण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्यात तरी जनतेने जागृत होणे गरजेचे आहे. जे आपल्याला आमिष देतात, लाडक्या बहिणीचे आमिष दिले, सत्तेत आले, पण ते आज बऱ्याच लाडक्या बहिणीला कमी करीत आहेत. कारण त्यांना शासन पैशाच्या अडचणीमुळे आज पाहू शकतो किती हातघाईला आले आहे. स्वतःचे भ्रष्टाचार झाकून ठेवून हे आज मंत्री आहेत आणि जे शासन जनतेला आश्वासनं दिले आहेत, कर्जमाफी असो किंवा रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न, यांनी कोणतेही केले नाही. जी गरज आहे समाजाला, शिक्षणाची गरज आहे, याच्यावर पाहू शकतो जिल्हा परिषद असो, प्रायव्हेट शाळा यांच्यात किती फरक झाला आहे. शि प्रायव्हेट शाळेला जेवढा कल झाला आहे, डोनेशन, आणि शासकीय शाळा बंद पडत आहेत आणि शासकीय भरत्या यामुळेच बंद होत आहेत की शिक्षण व्यवस्थेकडे पालकवर्ग कमी अस विद्यार्थी वर्ग कमी असल्यामुळे चला. त्यामुळे शासनाने आणि जनतेने जोपर्यंत जनता हुशार होत नाही, शिक्षण घेत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी वाढत जाणार. इंग्रजापेक्षा भयानक राज्य येऊ शकते. त्यामुळे सावध व्हा, सतर्क व्हा, सर्व जनतेस ही विनंती.